नमस्कार, मी चंद्र अडागळे. तुम्ही बघताय Jan jagruti news. बीड जिल्हा रुग्णालयातील घटना. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे बीड शासकीय रुग्णालयात गर्भवती महिलेचा मृत्यू. बीड जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेल्या छाया गणेश पांचाळ, राहणार आंबेवडगाव, यांचा प्रसूतीदरम्यान मृत्यू झाला असून त्यांच्या पतीने डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे हा प्रकार घडल्याचा गंभीर आरोप केला आहे. छाया पांचाळ यांना अकरा एप्रिल रोजी प्रसूतीसाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान योग्य लक्ष न दिल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला असा आरोप पती गणेश बाबुराव पांचाळ यांनी केला आहे. प्रसंगादरम्यान नर्सिंग स्टाफने अरेरावाची भाषा वापरल्याचे पतीने सांगितले. छायाची आई जेव्हा तिच्या ब्लडिंगबाबत माहिती देण्यासाठी नर्सिंग स्टाफकडे गेली, तेव्हा तुम्हीच डिलिव्हरी करा, आम्ही घरी जातो असे उद्धट उत्तरे देण्यात आले असा आरोप करण्यात आला आहे. तसेच डिलिव्हरीसाठी दोन हजार रुपये लाच घेतल्याचेही गंभीर आरोप करण्यात आले आहे. या प्रकरणामुळे जिल्हा रुग्णालयाच्या उपचार पद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. छाया पांचाळ यांचे पती गणेश बाबुराव पांचाळ यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित डॉक्टर व नर्सिंग स्टाफवर कठोर कारवाई करून गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.